बोला, काय त्रास देताय तुम्ही?
काहीच नाही त्रास दिला. जयंतराव मध्ये बोले.
मला हाडवैद्याकडे का जाऊ दिलं जात नाही?
जाऊ शकता बाबा तुम्ही.
नाही, मला दुपारी इथे अडकवण्यात आलं. मला सांगण्यात आलं 1.5 लाख रुपये भर, मगच इथनं बाहेर.
असं काही विषय असं काहीच विषय नाही बाबा.
हा.
तसा जर बाबा विषय असता तर एवढे दिवस मीच आहे.
मेन डॉक्टर तुम्हीच का? तुम्ही स्वतः आहे?
हो.
त्यांना 2 दिवस उपाशी ठेवलं इथं.
मी पूर्ण, आपण बसूया, मी तुम्हाला
इथं बोला हो, इथं बोला.
नाही, माझ्यासमोरच बोला ना, काही अडचण नाहीये.
मी पळत आलो, पळत आलो, एक मिनिट मला.
बरं बरं पाणी द्या त्यांना.
नाही, नाही नाही, तसं
मी
ए, डॉक्टरांना पाणी द्या.
काय नाही.
कोणी हॉस्पिटलमध्ये?
तसं नाही, मला फोन यायला लागले इथून, लगेच आलो पळत.
पाणी द्या, पाणी डॉक्टरांना.
2 मिनटं द्या मला.
हम्म.
सगळं तुम्हाला प्रॉपर डे फर्स्ट पासून मी सगळं सांगतो.
हम्म.
त्यात जर तुम्हाला जर वाटलं की आम्ही बाबांची काळजी नाही घेतली, आम्ही असाच पेशंट सोडू, हा माझा शब्द आहे सर.
काय हरकत नाही. पाणी प्या आणि मग बोलू आपण, ऐका.
पाणी घ्या, पाणी घ्या.
मी नसरापूरमध्ये
त्यांना खुर्ची दे बसायला.
बसा ना, इकडे बसा.
ए बाळा, दे ना तुमच्या सरांना खुर्ची बसायला.
हॅलो. हॅलो.
नाही, ये माझा
हा, बोला.
वाडी.
नहीं.
अरे हां, ठीक आहे.
नहीं नहीं नहीं,
तेच की आता काय झालंय, काय गोष्टी असतील तर त्या मी करतो, पण फक्त तुम्ही जर
हाँ, मैं एडवोकेट सुनील पाटिल बात कर रहा हूँ.
नाही नाही, करूया ना, करूया ना. आता तुम्ही सांगताय आपण
जी नहीं नहीं, मैं
आहे का खुर्ची?
करतोय
दूसरे किसी को लगाता हूँ, आपको लगा. ओके.
थांब जरा, त्यांना देतो. हां, नाही, त्यांना देतो ना जरा फोन.
नहीं नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं.
काय झालं? नाही आहेत का खुर्ची?
सगळी फाईल वगैरे मी तुम्हाला दाखवतो, केलेल्या सगळ्या इलाज दाखवतो.
पाणी पिलं? शांत झाले तुम्ही?
डॉक्टर साहेब, मला
फोन
कोणी? हॅलो, मला नाही बोलायचं.
हॅलो. नाही, ते म्हणतात मला नाही
मी
हात जोडून जोडून रिक्वेस्ट केली, मला माझ्या पाया पण पडलो मी.
बोलायचं.
बाबा डे फर्स्ट पासून
मला डे फर्स्ट.
तुम्ही मला एक गोष्ट सांगा, यांना डिस्चार्ज दिला होता, तुम्ही घरनं परत इथं उचलून आणले त्यांना बिलासाठी?
तर रात्रपाळीचे डॉक्टर कोण आहे?
नाही सर, हे सगळं चुकीचं, ते खोटं बोलत नाहीये.
नाही, हे खोटं बोलतात ते. मग
<laughs>
बाबांना ऐका ना, बाबांना ज्या पोझिशनमध्ये आम्ही आणलंय, चार लोकांनी उचलून इथं आणलं होतं.
मग तुम्ही खरं बोलताय. हा हा.
बाबांचे जरा ते ह्याचे व्हिडिओज आहेत का रे, फोटोज?
अहो ऐका की दादा, डॉक्टर साहेब ऐका ना, तुम्ही डॉक्टर आहात.
ऐका ना, मी डे फर्स्ट सर ऐका, मी तुम्हाला सांगतो, ते सगळं आमचं काम आहे, आमचं कर्तव्य नाही.
पेशंटला उचलणं, पेशंटला नीट करणं, पेशंटला ट्रीटमेंट देणं हे सगळं तुमचं कर्तव्यच आहे. पेशंटचा तुम्ही जीव वाचवला, मी मान्य करतो, तुम्ही जीव वाचवला
10,000 10 सर
मी पण कबूल करतो.
म्हणून म्हणून हॉस्पिटलचं बिल राहिलं म्हणून पुन्हा घरातनं उचलून आणायचं त्यांना?
ऐका सर, अजिबात नाही, हे कम्प्लीट
मग
नाही नाही, बिल राहिलं म्हणून नाही, ते बिल पूर्ण केलं होतं.
चुकीचं आहे सर. बाबा बाबा
ते बिल पूर्ण गेलं बरं.
हो हो हो, मी ते देखील इव्हन सांगतोय.
मग मग आता काय ठेवलंय तुम्हाला इथं?
हा, हे आता बिलासाठीच मला आज डिस्चार्जचा प्रश्नही नव्हता.
आता काय ठेवलंय तुम्हाला? हम्म.
बाबा
मला हाड वैद्याकडे मला लहू पवारांचा फोन आला की अरे बाबा, तू काय करतोय, मला लेप लावायचा आहे, तुम्ही काय येत नाही?
हम्म. या बाजूला आहे.
आतमध्ये आतमध्ये आतमध्ये
तर मी म्हटलं मला इथून सोडत नाहीये, मला सोडलं जात नाहीये.
तू इकडे.
आलं का लक्षात?
आहे, मी थांबलोय.
का सोडलं जात नाही म्हणून मी विचारलं.
हेच बरं आहे, राहू दे.
त्यावेळेला मला सांगण्यात आलं की 1.5 लाख रुपये भरल्याशिवाय तुम्हाला सोडण्यात येणार नाही.
2 मिनिटं मला जरा प्रॉब्लेम झालाय, मी फोन करतो तुम्हाला.
1.5 लाख रुपये भरल्याशिवाय कोण म्हणलं
हा, सोडण्यात येणार नाही.
बाबा
हा, यांच्या मिसेस आहेत त्या डॉक्टर सूर्यवंशी, बरोबर ना?
तुम्हाला असं?
हा.
बाबा, मी तुम्हाला सांगतो, डे फर्स्ट पासून
बरं, आता एक काम करा, त्यांच्या 1.5 लाख रुपये नाही, आयुष्यभर त्यांना सांभाळणार का इथं?
सरजी एक महिना झालं आम्ही बोलतोय, एक महिना झाला आम्ही बघतोय प्रत्येक गोष्टी.
म्हणजे ते पायाचं जे दुखणं आहे ते एक महिना झालं तुम्ही ऍडमिट करून ठेवलं इथं.
सरजी तुम्ही ऐका ना, बाबांना गॅस्ट्रो झालता, अशा पद्धतीचा गॅस्ट्रो झालता सर. माझ्याकडे काही फोटो आहेत, व्हिडिओ आहेत. तुम्हाला जर वाटलं की डॉक्टरांनी काय चुकीचं केलं, आम्ही पेशंट असाच पाठवू.
मान्य मान्य. मी तुम्हाला
मी
144 सर, ऐका ना.
काय म्हणतोय, एक मिनिट ऐका ना.
हा,
त्यांना खूप काय म्हणजे अगदी तुम्ही ते भोज्याला शिवायला गेलते, भोज्याला शिवून परत आले, तुम्ही त्यांना तिथनं वडून आणलं.
ते अशा पोझिशन.
माझं कंप्लेंट उद्या तिथं विषय ड्रॉप करा, बरोबर का?
बर,
ते बरे झाले आता, आहे का नाही?
बरोबर.
बरे झाल्यानंतर ना त्यांनी पहिलं बिल भरलं, पहिलं बिल क्लिअर केलं.
मी डे फर्स्ट पासून सांगतो सर, डे फर्स्टला बर,
हा, ते पण सोडा हो, आहे का नाही? ते फार मरता मरता तुम्ही त्यांना वाचवलं, इथं हॉस्पिटलला आणलं, त्यांचे सगळे डायपर बदलले, अमुक केलं तमुक केलं, सगळं केलं. जे त्यांच्या पोराबाळांनी केलं नाही ते तुम्ही केलं, मान्य मला.
आम्ही सगळं कंटिन्यू सगळ्या त्यांच्या मुलाला आम्ही कंटिन्यू फॉलोअप घेतो. ते फोन उचलत नाहीत, दोन दोन दिवस कॉलबॅक करत नाहीत.
हो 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 हो, जेव्हा अशी परिस्थिती होती ना, मुलं फोन उचलत नाहीत.
आम्ही त्यांना म्हणतोय की बाबा,
हा,
हा, ते
म्हणजे
ऐका,
खरंय.
हे जर तुम्ही म्हणलं बाबा,
नाही तेही सांगतो फोन का उचलत नाही.
हा हा.
त्याचं आणि डॉक्टर मॅडमचं बोलणं झालं होतं की हे एवढ्या एवढ्या पैसे तुम्ही माझ्या मुलाला बापाला बरं करणार.
हम्म हम्म हम्म
त्याला साक्षीदार खालचा हॉटेलचा तो प्रवीण पण आहे, या तिघांचे ते झालं.
हम्म हम्म
त्याप्रमाणे ते पेमेंट करायला तो तयार आहे.
हम्म
हे वरती एक्स्ट्रा पेमेंट जे चाललंय त्याच्यावरनं सगळे माझे खाल चाललेले.
हम्म.
बाबा आपण
आणि दुसरी गोष्ट की गेले
सरजी, मी गौसेवक आहे. मी तुम्हाला सांगतो, 110 गायींचं माझं संगोपन आहे. 144 मुलं माझ्याकडे दत्तक आहेत. ह्या पेशंटला ऐका ना सर, तसं नाही म्हणत मी सर, मी आध्यात्मिक माणूस आहे.
तुम्ही 110 गायांचा तुम्ही संगोपन करताय. ऐका की मी काय म्हणतोय, ऐका की एक मिनिट माझं ऐका ना.
पैशासाठी
<laughs> या नाही तर सांगा आपण किती पोरं सांभाळतो.
तुम्ही देव आहात, ऐका नाही? तुम्ही देव आहात, बरोबर आहे का नाही?
पैशासाठी
तुम्ही खूप लोकांना बरं केलंय, खूप लोकांचे जीव वाचवलेत, फार रस्त्याच्या माणसांना तुम्ही खायला घातलेलं आहे, सगळं केलंय.
सरजी गैरसमज आहे
जगातले जेवढे पुण्य तुम्ही कमावलेले आहेत, त्याच्यानंतरच बोला, ह्या माणसाला तुम्ही इथं का ठेवलंय ह्याच्याबद्दल बोला. तुम्ही कोण आहे, तुम्ही काय काय केलं त्याच्याशी काही घेणं नाही मला.
सरजी. मी तुम्हाला सांगतो सरजी, काहीतरी गैरसमज होतो याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
गैरसमजाशिवाय दुसरं काही नाही. पेशंटला आमचं,
पुन्हा तेच बोलतोय आपण, पुन्हा तेच बोलतोय.
अहो सर, खरंच गैरसमज होतो सर.
काय गैरसमज सांगा ना, तुम्ही बोला.
सांगा आता बोलतो मी. झालं डॉक्टर साहेब?
हा,
बाबा, आपली काल बोलणं झालंय बाबा, आपलं रोज बोलणं होतंय.
नाही नाही, आत हे बघा,
थांबा, आता त्यांना बोलू द्या, बोला.
मी तुम्हाला आज दुसऱ्यांदा भेटतोय.
बरोबर.
बाबा, आज सकाळी तुम्ही जेवत होता, मी येऊन गेलो.
हां,
तुम्हाला छान छान मी तुमच्या जे केअरटेकर होते त्यांना मी सांगितलं बाबांना असलं आवडत नाही, हलकं पण चविष्ट खायला द्या.
बरोबर बरोबर. हां, आता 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 हां, बरोबर. हां, आता आता मी बोलू.
बोला.
हां, ऐका. मला गॅस्ट्रोचा प्रॉब्लेम झाला, मला हे झालं, मला आणलं, मी बरा झालो थोडा इथे.
बाबा, तुम्ही लय चांगले झाले बाबा.
त्यानंतर एक मिनटं, एक मिनटं, 5 दिवसाचे मी तुम्हाला 32,500 रुपये मोजले.
बर बर.
हां, मी काही हे केलं नाही. 15,000 रुपये मेडिसिनचे भरले, भरत होतो. माझे पैसे संपले. मी म्हटलं एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं, let me finish now, let me finish now.
बाबा, त्याच्यानंतर आम्ही महिनाभर तुम्हाला कधीच काय बोललो नाही. बर बर, ठीक.
मी तुम्हाला इंटरप्ट केलं का?
बर,
बिलकुल नाही. Now let me finish.
ठीक आहे बाबा.
तुमच्याकडे रात्रपाळीला एक रेसिडेंट डॉक्टर असतो, त्याचं नाव तो सांगत नाही, पण तो माझ्याशी इतका गैरेने वागलेला आहे.
आहेत ना रेसिडेंट डॉक्टर.
तरी एक मिनटं, तो गणेश हे बाकीचे सगळे लोक तिथं आले माझ्या इथे घरी.
बाबा बर.
माझ्या घरच्यांनी कॉन्टॅक्ट केला, अहो याला परत त्रास होतोय, हा तो क्युअर नाही झालाय किंवा अमुक नाही झालाय. मग ते सांगण्यात आलं याला हे होईल ते होईल. आमची मिसेस घाबरली, ती म्हणली बाबा याला घेऊन जा, मी माझ्या दागिने ठेवल काही करत मी तुम्हाला हे करा. इतक्यापर्यंत मी त्या डॉक्टरला म्हटलं मला हात लावू नको, माझ्याकडे पैसे नाही आहे आणि कलियुगातला आहे मी, पोरं बाळं देतील नाही देतील माहीत नाही मला, नवीन ऑफिस घेतलं याला माहिती आहे, त्याला मी सगळे देऊन मोकळा झालोय, चंदन आज माझ्याकडे पैसा नाही.
हम्म. हम्म.
मी एवढं बोलल्यावर त्या डॉक्टरने मला सांगितलं, अहो तुम्ही गल्लीतले, कुठे काय जातंय, पेशंट आहे, आम्ही डॉक्टर आहे, टप्प्याटप्प्याने देऊ. आता टप्प्याटप्प्याने देऊ, बाकी देऊ, एवढं बोलणं झाल्यावर माणूस काय म्हणतं, कर बाबा बाबा.
हम्म.
आलो मी इथं आलो, सुरुवात झाली. मी ट्रीटमेंटबद्दल इनिशियल स्टेजच्या काही बोलणार नाही, पण जसं लक्ष द्यायला लागलं, माझ्याकडे येणारे असिस्टंट लोकांनी देखील हे आण ते आण विकत अमुक डमुक, ते यायचे बंद झाले.
हम्म.
खाल्लं मला कुणी खायला आणलं त्याला खालीच अडवण्यात यायला लागलं.
हम्म.
मग मी थोडा डिस्टर्ब झालो.
बाबा, बर.
एक मिनटं, let me finish now.
बर.
त्यानंतर सांगतोय मी, आज गेले 3-4 रात्र झाले मी रात्रभर ओला डायपर याच्यात बसतो, मला होकार बी दिला जात नाही, डोकार दिला जात नाही. काल रात्रीचा किस्सा सांगतो मी. काल रात्री मला अत्यंत त्रास व्हायला लागला, तर मी ओरडायला लागलो.
हम्म.
मी आपल्या गल्लीतल्या राजा कदमला फोन केला 12:30 एक.
हम्म. हम्म.
तो म्हटला 109ला फोन करतो आणि डिपार्टमेंट बोलावतो.
हम्म.
गल्लीतलाही तुम्हाला माहिती आहे, राजाही चळवळीतला आहे, पण वेगळ्या चळवळीत.
माहिती आहे, माहिती आहे. हम्म.
मी त्याला म्हटलं एकदम ड्रास्टिक स्टेप नका घेऊ, तुम्ही सांगा. नंतर मी हे बोलणं ऐकल्यावर मग मात्र यांना ऐकायला येतं या सगळ्यांना, मग लगेच पळत हे घे ते घे.
हम्म.
आता मला सांगण्यात आलं की तू बेड पेन कर, otherwise you will not be cure. मला इन्फेक्शन व्हायला लागलं त्या जागेवर, त्रास होऊन. तर मला सांगण्यात आलं त्या मॅडमकडून की तुला मुळव्याध झाला.
हम्म. हम्म.
आयला म्हणलं मुळव्याध झाला, मुळव्याध झाला. आपल्याकडचे ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील बघा पुढे घोरपडी पेठातले, तो आला, त्याला दाखवलं, तो म्हणला ते काही नाही, म्हणलं साधंसं इन्फेक्शन आहे, तुम्ही क्युअर करून घ्या आणि पाहून घ्या. म्हणलं ठीक आहे. नंतर मग मी हाड वैद्याचे 3 वेळा अपॉइंटमेंट माझ्या, मला हलूच दिलं जात नाही.
हम्म.
बाबा स्वतः ऑर्थोपेडिक डॉक्टर इथं बघतायत.
आधी सांगण्यात आलं की तू जा, हेच बोलणं आहे, हे जे आता गोड बोलणं आहे ना, हेच बोलणं आहे की तू कर तिथं ट्रीटमेंट.
हम्म.
सरजी स्वतः
शेवटी हेही मुलं, खाजाबाई होता, खाजाबाईने डिसिजन घेतला.
हम्म.
खाजाबाई कुठे गेला? हा तू आता तुम्ही काय डिसिजन घेतलं, करा याचं ऑपरेशन. काय कुठला डॉक्टर पायतो बरा करायचा, आता सोडणारच नाही, तुम्ही मला पाठवणार नाही, मग इथं करा, कुठंतरी करा.
हम्म. हम्म.
त्यांनी सांगितलं की ऑपरेशनची गरज नाही भाले.
वाकडं काय बोलत होते तुम्हाला?
हा कोण वाकडं ना?
वाकडं काय बोलत होते तो गणेश?
हा, तर तू वकील आहे, तुला कळत नाही का अमुक आहे का अमुक. मी त्याला म्हणलं बाबा नाव काय तुझं?
हम्म.
मग मी बी शाळेला कारखावरचा आहे, तू आरेला तर मी कारेला आहे, हा मी जीवाला नाही घाबरणार, काय होईल ते होईल, इथंच मुर्दा.
हम्म. हा माणूस 20 मिनिटं एवढा बोलतोय, माझ्यापेक्षा तुमच्यापेक्षा एनर्जी जास्त दिसते,
हा हा
सगळे जास्त
कंटिन्यू बोलतोय,
नाही,
एनर्जी आहे सर.
आणि मग त्याला इतके दिवस का ठेवलंय तुम्ही इथं?
माणूस सरजी ऑर्थोपेडिक सर्जन त्यांना बघतायत. ऑर्थोपेडिक सरांनी सांगितलं की नको पुढच्या गोष्टी करायला.
काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी?
आपण म्हणजे हाडांच्या ज्याबद्दल स्वतः ऑर्थोपेडिक डॉक्टर इथं आहेत, स्वतः ऑर्थोपेडिक सरांचं हॉस्पिटल आहे, आम्ही त्याच्यामध्ये ICU चालवतोय.
हम्म, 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 हम्म,
बाबांनी ज्यावेळी पॅन द्यायचा होता त्यावेळी पलीकड आपल्याच भागातल्या एक ताईंनी पुढं मेडिसिन कन्झम्पशन केल्यामुळं इमर्जन्सी होती, तिकडं सगळी पळापळ चालली होती.
हम्म, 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 हम्म. तुम्ही कुणाच्या जीवावरती उड्या मारताना काय ऐका की मला चांगलं माहिती आहे, तुमची हिस्ट्री पूर्ण माहिती आहे, तुमच्या बऱ्याचशा केसेस माझ्याकडे आल्या, पण मी म्हणलं जाऊ दे, एखादा काम धंदा करतोय आपण, नको डिस्टर्ब करायला.
सर माझा इथं कोणतं सर मला आता सरजी मला इथं येऊन ना सर एक महिना झालाय मला सर, मी आत्ता घेतो सर, मी आत्ताच
ऐका ना, ऐका ना, मी सगळं काढलं बाहेर, मग सगळं बाहेर काढलं. हे काय पहिली केस नाही माझ्या डोळ्यासमोर, मी आलेलो नाही फक्त तुमच्याकडं.
बाबा तुम्ही आमचे पहिले पेशंट आहे, आम्ही आत्ता चालवायला घेतले हे हॉस्पिटल
अहो तुम्ही
होय.
जस्ट चालू.
कसं केलं पाहिजे ट्रीट? हो
सर मला इथं हॉस्पिटल चालवायला घेऊन 1.5 महिना झाला. नाव आम्ही बोर्ड चेंज केलं, अजून आमची कागदाला नावं नाही, अजून आमचं प्रोसिजरमध्ये चालू आहे. अजून सर ज्यांचं हॉस्पिटल आहे त्यांच्याच नावावर आहे.
हम्म.
मला येऊन इथं सर 1.5 महिना झाला, अजून लोक पण आजूबाजूची माझ्या परिचयाची नाही आहेत. आम्ही एफर्ट घेतोय, आम्ही कॅम्प लावतोय, आम्ही एफर्ट माझ्या बाजूने सर मी घेणार, कारण मी तिकडून गावाकडून आलोय, इथं हॉस्पिटल चालू केलं, इथलं रेंट, लाईट बिल सगळ्या गोष्टी आम्ही आता भोगतोय.
हम्म.
म्हणजे आम्ही हे मला इथे येऊन 1.5 महिना झालाय.
म्हणजे याच्या अगोदर तुम्ही नव्हते? नाही.
भालेराव सरांनी,
म्हणजे तेव्हाही मला भरपूर कंप्लेंट आल्या, पण मी अजिबात लक्ष घातलं
मला इथे येऊन
अहो मी मिटवलेत खाली किती त्यांचे काय मला सांगताय आता, मी बोलून नाही दाखवत त्यांना, 10 वेळा बोललो अरे
नाही, म्हणलं जाऊ दे कशाला आपलं. हम्म.
नाही नाही बोलले मला, बोलले मला मला बोलले
तुम्ही आम्ही चळवळीतली लोक आहेत. नाही.
बरं, आता काय करा,
आम्हाला जस्ट येऊन आम्हाला इथं
बरं सर, चंदन भाई, एक मिनिट बोलू
आता काय करायचं सांगा.
हा
हा बोला.
का? आत्ता आहे ना, हे आहे इथं स्थानिक आहेत, डायरेक्ट तुम्हाला डिस्चार्ज पाहिजे.
हा हा
डिस्चार्ज आम्ही देऊ, आमचं काहीच मत नाहीये.
ऐका, आणि पैसे आहेत ना, पैसे.
बरं.
ते मी हर्षद मॅडम बसून प्रवीण आणि ते काय ते क्लिअर.
हां, येस येस.
नाही ना, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हे कर मला.
आम्ही सर
आणि अहो हा?
बिलं मला दाखवायची सगळी त्यांची,
सगळी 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 सगळी
हा?
सगळी बिलं मला दाखवायची. आपण बघू त्यामध्ये काय करायचं ते.
तुम्हाला पूर्ण पूर्ण आहे ना सर,
नाही
कारण ते त्या पुढची ट्रीटमेंट
तुम्हाला पूर्ण फाईल,
नाही नाही, तुम्हालाही
काय त्याची पायाची
पूर्ण फाईल तुम्हाला ना, आम्ही इथं काय ट्रीटमेंट दिली, आमच्यापैकी कोण कोण मुक्त आहे, बाबांचा स्टार्ट टू एंड सगळं आमच्याकडे फाईल आम्ही तुम्हाला देऊ.
बोलवणार चंदन शेठ. डॉक्टर साहेब, तो रात्रपाळीचा जो डॉक्टर आहे ना तुमचा, 24 तास रेसिडेंट वाला, त्याचं नाव फक्त मला सांगा.
त्याचा काय म्हणायचं आहे. तो जतचा आहे, तो जतला आता यात्रा चालू आहे, तो तिकडे गेला आहे.
नाव सांगा फक्त मला, एक जण नाव सांगायला येतो न दम भरतो तो.
वैभव
काय म्हणतो?
हा, तुला कळतं का?
बाबा एकेरी
तू काय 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 आम्ही काय डायपर बदलायला बसलोय काय?
त्याच्या बापाच्या बायाचं असेल ना ते,
सर, माझी एकेरी आम्ही कोण बोललो नाही, सगळे यांच्यापेक्षा लहान आहेत, सगळे यांच्यापेक्षा लहान आहेत.
कारण ते खोटं बोलतात, ते खोटं बोलतात ते.
आम्ही तसं म्हणत नाही, पण आता काय तुम्हाला स्टार्ट टू एंड सगळे रिपोर्ट.
ते माणूस आता आजाराने थकलेला आहे, पण ह्या माणसाचा रुतबा काय होता, हा माणूस अगोदर काय होता हे आम्हाला माहिती आहे ना.
रुतबा ह्यांनी बाबांनी स्वतः आम्हाला एवढा छान मला म्हणले की तुमची सुरुवात आहे, मी तुमच्यासाठी छान एक व्हिडिओ केलंय ना त्यांनी आमच्यासाठी,
हा
का तुम्ही पण मग तुम्ही मला मला तुम्ही ट्रीट का केलं
केलंय ना त्यांनी आमच्यासाठी. आम्ही म्हणतच नाहीये काय
बरं, आता
नाहीये?
विषय.
विषय मिटवा, काय करायचं पाटील?
काय मला काढा, बाहेर काढा
चला घ्या स्ट्रेचर
मला नाही.
न्या मग, नाही काय प्रॉब्लेम, पाठव पाठव
घ्या, माणसं घ्या, खुर्ची घ्या,
Now it is a prestige issue.
पाठवतो, नाही काय Problem, काय प्रॉब्लेम, घेऊन जाऊ.
घरनं आणलं, घरनं परत आण.
हा
जाऊ दे आता.
हा
का परत सर आम्ही आणले त्यांना, आमचा काही विषय नाही आमचा तुमचा सर
नाही करतो मी ऍडजस्ट. परत कानावरती इथं कुठली कंप्लेंट देऊन नका मला, मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो.
नाही नाही, मी इथंच असतो 24 तास खाली.
तुम्ही इथं येऊन एक महिना झाला, 1.5 महिना झाला, 1.5 महिन्यात जेवढे आम्हाला
हा हा, मी तुम्हाला अगोदर सांगितलं, मी चंदन साळुंके शिवसेनेचे विभाग प्रमुख आहे मी, बरोबर का नाही?
नाही काय प्रॉब्लेम, नाही काय प्रॉब्लेम आम्हाला.
मला फोडणं तोडणं गुन्हे अंगावर घेणं एकदम रोजचं काम आहे.
तुम्ही सांगा, मी कुणालाच नाही, मला ह्या बाबांनी जर कुणाचा फोन केला, कुणाला फोन केला
तुम्ही ज्यांना सांगताय ना, हा आता ज्यांचा फोन आलता ना, हा
आलं लक्षात माझ्या.
हो,
कोणी फोन केला होता आता?
नाही नाही, कुणी नाही केलं. कुणी कॉल केला?
ह्यांना आता फोन दिला होता हातात माझ्या. बोलो जरा, बोलो बोलो बोलो.
ती काय नाव बिव घेऊ नका, मला आवाजावरून लगेच कळलं मला कोण येते.
मी सर मला इथे येऊन,
मी कुणाला घाबरत नाही, तुम्ही लिहून घ्या.
अहो त्याचा विषयच नाही सर.
हा हा,
थांबा एक मिनिट, कॉल कोणाला लावून दिला तर मला बी कळू दे. विषय काय होतो, हे बाकीच्यांच्या गैरसमजात तुमचं आमचं खराब नको व्हायला.
नाही नाही, इथलं होतं कोण ते जर्किनवाला माणूस होता तो कोणता?
आम्ही काय सांगतो, बोलो बरं कोण होतं.
ए बाळा घे रे खुर्ची घे.
हा नाही, तिथे जर्किनवाले होते.
घे व्हीलचेअर घे बाळा, ए व्हीलचेअर आण.
नाही नाही.
ते काय आहे की तिथे व्हीलचेअर?
तिथे जर्किन त्यांनी
2 मिनिटं द्या तुम्हाला बाबा, व्यवस्थित तुम्हाला पाठवतो. 2 मिनिटं, 2च मिनिटं द्या, व्यवस्थित पाठवतो, काय काळजी करू नका.
तिथे दरवाजापाशी.
आणि एक सांगतो चंदन, माझा पाय नाही ना चांगला आला, मी या स्कॅमच्या अगेन्स्ट मरेपर्यंत लढणार. मला अलाव नाही केलंय माझ्या हाड वैद्याच्या ह्याच्यात. They prevented me number of times,
नाही, ते नाही होते तिकडे बाहेर गेले, बाहेर होते आता.
नाही, असू दे.
number of times.
घे बाळा, त्यांना ते हे घाल आणि व्हीलचेअर घे, त्यांना बसव.
मी हात जोडून जोडून सांगतो, अहो तुम्ही असं नका करू, मी इथंच येणार आहे परत, मी काही घरी नाही चाललोय.
पॅन्ट घाल त्यांना. आणि वाकडे तिकडे बोलू नको लोकांना बाळा. काय
नाही सर, मी त्याची जबाबदारी घेतो बाकी सगळ्या गोष्टींची, तुम्ही नका माझी चिंता करू.
गणेश, डायपर बदलून मग ते काय.
2 मिनिटं आपण असू दे, आपण जमत नाही का प्रॉब्लेम.